नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
गुरुराया गजानना धावत येशील का? हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? हो हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? गुरुराया गजानना धावत येशील का? हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? हो हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? शेगावी जाताना आडवी गंगा, गुरुला माझ्या निरोप सांगा. शेगावी जाताना आडवी गंगा, गुरुला माझ्या निरोप सांगा. गुरुराया गजानना धावत येशील का? हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? हो हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? शेगावी जाताना मोगऱ्याची घाट, गुरुची माझ्या भयान वाट. शेगावी जाताना मोगऱ्याची घाट, गुरूंची माझ्या भयान वाट. गुरुराया गजानना धावत येशील का? हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? हो हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? शेगावी जाताना आहे हो रान, गुरुचे माझ्या करावे ध्यान. शेगावी जाताना आहे हो रान, गुरुचे माझ्या करावे ध्यान. गुरुराया गजानना धावत येशील का?
हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? हो, हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का? हो, हार फुले घेऊन आलो तुझ्या मंदिरी, दर्शन देशील का?